हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
सर, आता बरेचसे दिवस झाले आपण आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा आपण अपडेट दिलेली नाही शेतकऱ्यांना.
हो हो.
तर सर, आता बरेच शेतकरी मला विचारत होते की सर, नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता म्हणजेच आता सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार आणि केव्हा येणार, का बा हा हप्ता आता बंद झाला म्हणजे नमो शेतकरी निधी सन्मान निधी बंद झाली काय, असे शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न होते.
हो. हम्म. हम्म हम्म.
आणि मी तुम्हाला ते प्रश्न पुढील पुढील जशी तुम्ही माहिती सांगत जाणार तसे तसे मी तुम्हाला ते प्रश्न विचारत जाणार शेतकऱ्यांचे.
हो हो विचारा ना.
तर सर, सर्वात पहिला प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा येणारा पुढचा जो हप्ता आहे तर ते किती तारखेला येणार आणि येणार की नाही येणार किंवा हे बंद झाला, याबद्दल तुम्ही माहिती द्यावी.
हम्म. सर्वप्रथम तुमचा पहिला प्रश्न आहे, नमो शेतकरी योजना बंद झाली का? कारण की हा प्रश्न शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सतावत आहे, कारण की बरेच सारे दिवस झाला हा हप्ता आला, आला नाही.
हो.
मग शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की इतके दिवस झाला हप्ता रुकतच नाही, मग ही योजना बंद झाली, शेतकऱ्यांच्या मनातला हा प्रश्न. पण राज्यातील शेतकऱ्यांना मी दिलासा देऊ इच्छितो की राज्य सरकारने कुठलीही पद्धतीची ही नमो शेतकरी योजना बंद केलेली नाही. जर सध्या राज्याचे नवे कृषी मंत्री यांच्याही माध्यमातून नमो शेतकरी संदर्भामधलं कुठलंही अपडेट दिलेला देण्यात आलं नाही आणि सरकारच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलं नाही, तरीही ही योजना बंद झाली नाही, हे मी तुम्हाला या पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून सांगतो. हम्म.
हा, आणि आता सर जे शेतकरी बरेचसे शेतकरी मित्र मला असे सुद्धा विचारत होते की सर, आता जे पुढील हप्ता येणार आहे तर त्यासाठी आम्हाला ई केवायसी करावी लागेल का?
हो नक्कीच. आता तुमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुमचा जो पीएम किसानचा मागचा विसावा हप्ता आलेला असेल ज्या ज्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचं काम करायची गरज नाही.
हम्म.
परंतु ज्या शेतकऱ्यांना मागचा पीएम किसानचा हप्ता आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना ई केवायसी पीएम किसान किसानची करणं बंधनकारक आहे, केलेली नसेल तर. आणि त्यानंतर लँड सीडिंग त्यांचं जे नो आहे ते यस करणं, ती बाब यस करणं अत्यंत महत्वाचं आहे.
हो.
आणि त्यानंतर आधारला बँक खातं लिंक नसेल तर हे लिंक करणं सुद्धा गरजेचं आहे. ह्या तिन्ही बाबी, लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तिन्ही बाबी महत्वाच्या आहेत. आणि चौथी बाब सगळ्यात महत्वाची ती म्हणजे तुमचं किसान कार्ड काढायचं आहे. किसान कार्ड जर काढलेलं नसेल तर तुम्हाला इथून पुढच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु सध्या पीएम किसान किंवा नमो शेतकरीसाठी हे किसान कार्ड बंधनकारक करण्यात आलेलं नाही. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की ज्यांनी पीएम किसानचे हप्ते आले नाहीत त्यांना हे करणं महत्वाचं आहे. हम्म.
आता सर तुम्हाला तर माहितच आहे की पीएम किसानचा ज्यावेळेस एकोणीस हप्ता मिळाला होता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हप्ता मिळाला होता.
हो हो हो.
तर सर, आता पीएम किसानचा विसावा हप्ता मिळाला, परंतु नमो शेतकरीचा सातवा हप्ता मिळाला नाही, तर काय कारण असेल, काय कारणामुळे नसेल मिळाला शेतकऱ्यांना?
तर नक्कीच पीएम किसानचा विसाव्या हप्त्याबरोबर नमोचा येणारा जो सातवा हप्ता जो आहे तो यायला पाहिजे होता, परंतु आता नमो शेतकरी योजनेचा आता सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, इतके दिवस यायला पाहिजे होता आणि आता नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे.
हो.
आता भरपूर उशीर झालेला आहे. सरकारने नमोचा सातवा हप्ता जरी टाकला तरी पण हे आता योग्य होणार नाही. त्यामुळे सरकारने नमोचा सातवा जो आहे तो येणारा तो तो तर टाकावाच, परंतु आता शेतकऱ्यांना येणारा जो सण आहे पोळा, तर त्यामुळे सातवा आणि हा आठवा हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये सरकारने जमा करायला पाहिजे, कारण की सातव्या हप्त्याचा कालावधी तर संपलेलाच आहे आणि आठव्या हप्त्याचा कालावधी आता सुरू झालेला आहे.
हं. बरोबर आहे.
त्यामुळे सातवा आणि आठवा हप्ता एकत्र सरकारने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकायला पाहिजे.
हा, आणि सर असं तर होणार नाही की आता जे पीएम किसानचा एकोणीस हप्ता आहे, आता तुम्हाला माहित आहे की विसवा हप्त्याला आपला आपल्याला जे पीएमचा विसवा हप्ता आहे तर त्यावेळेसच नमो शेतकरीचा सातवा हप्ता मिळाला पाहिजे होता, परंतु ते मिळाला नाही आणि आता तारीख सुद्धा समोर गेलेली आहे.
हम्म. हो.
तर नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता पीएम किसानच्या एकविसव्या हप्त्यासोबत तर मिळणार नाही?
हम्म. नाही नाही तसं नाही होणार, कारण की पीएम किसानचा आता एकवीस एकवीसावा हप्ता यायला तीन ते चार महिने लागतील, कारण की चार महिन्याच्या फरकाने हे हप्ता येत असतो पीएम किसानचा, त्यामुळे एवढे दिवस लागणार नाहीत.
हो.
मला असं वाटतंय येणारा जो पीएम किसानचा हप्ता सॉरी येणारा जो नमो शेतकरीचा जो हप्ता आहे तो याच ऑगस्ट महिन्यामध्ये येईल, परंतु सरकारने कुठलीही या संदर्भामध्ये अधिकृत असे अपडेट दिले नाही. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनीही नमो शेतकरीच्या हप्त्याच्या तारखेसंदर्भात त्यांनीही कन्फर्म केले नाही आणि के राज्य सरकारने या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण दिलं नाही. परंतु माझ्या माहितीनुसार असं वाटतंय की कन्फर्म असं अपडेट लवकरच येईल आणि जवळपास जो पीएम किसानचा जो हप्ता सॉरी नमो शेतकरीचा जो हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे.
हं.
हम्म.
हा, आणि सर आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही तर त्यांना पुढील हप्ता मिळणार का आता समजा नमो शेतकरीचा मग?
हो ना, ज्या शेतकऱ्यांकडे सध्या फार्मर आयडी नसला तरी त्यांना नमो शेतकरीचा हप्ता येईल, परंतु सध्या बंधनकारक केलं नाही, परंतु भविष्यामध्ये सरकार बंधनकारक करेल अशा सूचनाही कृषी विभागाने दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे किसान कार्ड शेतकऱ्यांना काढायचं आहे. जसं की आपण बघितलं काही कारणास्तव बरेच सारे शेतकरी पीएम किसान नमो शेतकरी अंतर्गत अपात्र झाले, ज्यामध्ये जवळपास सात सहा ते सात लाख शेतकरी अपात्र झालेत आणि सध्या नमोच्या येणाऱ्या हप्त्यासाठी राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पात्र व्हायचं असेल इथून पुढे भविष्यातले हप्ते मिळवायचे असतील तर त्यांना हे किसान कार्ड काढणं महत्त्वाचं आहे. हम्म.
हा, तर शेतकरी मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला रेकॉर्डिंग ते कमेंटमध्ये कळवा आणि सरांना पुढील काय प्रश्न आपण विचारायचे ते सुद्धा कळवा, कारण की आपण पुढील रेकॉर्डिंग मध्ये तुमचे प्रश्न सुद्धा घेणार आहोत. तर हे जे आहे तर हे आहे या चॅनलचे संस्थापक Dnyaneshwar Savandkar आणि यांना सुद्धा चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद सर.
हा, धन्यवाद.